आपण या मालिक गृह उद्योगाच्या माध्यमातून जे महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गृह उद्योग आणतो की एक जो गृहउद्योग आहे आपल्याकडे हाताने वाती तयार करण्याचा की ज्या सर सर्व याच्यातील महिला करू शकतात तो गृह उद्योग हाताने वाती करण्याचा घरी बसून तर त्याच्यात एक तीन हजार रुपये भरूनचा गृह उद्योग आहे आणि एक आता जो आपण नवीन आणलाय तो साडेपाच हजार रुपये भरूनचा एक गृह उद्योग आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला चिप्स मशीन पण गिफ्ट मिळणार आहे म्हणजे एका गृह उद्योगात तुम्हाला तीन गृह उद्योग म्हणजे दोन उद्योग फ्री भेटणार आहे त्याच्यावर तर आज आपल्याकडे त्या उद्योगाची माहिती घेण्यासाठी समाजीनगरून तयार झाले तर त्यांचे नाही ते आपल्या गृह उद्योग माऊली गृहउद्योग मध्ये मी आहे तर तुम्ही ती माहिती टाकलेली आहे चिप्स मशीन आणि पाच हजाराचं साडेपाच त्याबद्दल मला माहिती मिळेल साडेपाच हजार रुपये भरून जो गृहद्यू देणार आहोत तर त्याच्यामध्ये तुम्हाला वर्षभरासाठी काम मिळणार आहे कॉटन म्हणजे आमच्याकडून कॉटन पुरवणार आहोत प्रत्येक वेळी तुम्हाला पुरून पुरून एक किलो कॉटन दिला जाईल आणि त्या कॉटनचे वाती तयार करून पाठवलं तुम्ही मला हाताने वाकी तयार करायची आहे आणि पॅकिंग आहे त्याचं तर त्याच्यात पॅकिंगचं वगैरे सगळं ट्रेनिंग तुम्हाला इथून दिल्या जातं वाती कशा करायच्या याचंही तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं त्या तुम्ही तयार करून मला पाठवलं तर त्याची तुम्हाला साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे सा पैसे दिले जातील आणि या व्यतिरिक्त याच्यावर तुम्हाला एक ऑनलाईन कामही मिळेल म्हणजे एका एक कामामध्ये तुम्हाला दोन काम फ्री भेटणार आहे या जो पाच हजार साडेपाच हजार रुपये आम्हाला भरले समजा तर त्याच्यावर तुम्हाला एक चिप्स मशीन पण गिफ्ट देतोय कारण आता उन्हाळा येतोय जस्ट सगळं महिला भरपूर म्हणजे करतात म्हणजे असं पापड कुडाई वगैरे तर चिप्सला पण भरपूर मागणी असते याच्यावर तर आपण चिप्स मशीन देतोय महिलांना की घरी बसून त्यांनी ते आणि ते मशीन असं आहे की मॅन्युअली मशीन त्याला काही लाईट वगैरे लागणार नाही काहीच <sutants> नाही हाताने करायचंय दिवसभरात तुम्ही त्याच्यावर पन्नास किलो पण पन्नास किलोचं काम तुम्ही त्याच्यावर करू शकता रॉ मटेरियल आणि जो चिप्स मशीन देतोय ते आम्ही गिफ्ट देतोय तुम्हाला आणि त्या म्हणजे तुम्हाला एक मार्केटिंग पण आम्ही उभं करून दिलेलं की सगळ्याच महिलांना असं एक टेन्शन की आपण विकायचं कुठं करायचं पण विकायचं कुठं तर त्याच्यासाठी आपले जे माउली गृह उद्योग आहे तर त्यांनी एक मार्केटिंग ग्रुप पण ओपन आहे की ज्या सगळ्या याच्यातून म्हणजे पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातून त्या याच्यामध्ये महिला आहेत आणि प्रत्येक महिला काही ना काही करते की त्याच्यामध्ये त्या ग्रुपमध्ये टाकते की आपणच महिलांनीच महिलांच्या महिलांना साथ पाहिजे याच्यासाठी आपण तो खास ग्रुप केलेला आहे आणि त्याच्यासाठी मार्केटच असं आहे की वर्षभर टिकून राहणार पदार्थ घ्यायचं काम नाही ना पॅकिंग आता जे बचत गटांची वगैरे स्टॉल वगैरे लागतात त्यावर तुम्ही त्याच्यात सेल करू शकता पुन्हा तुम्ही जर मध्ये टाकलं तर कुणी आता मदत म्हणून घेतात असते आणि आजकाल लेडीजला नोकरीमुळे वेळ नाही भेटत आहे मग ते चालतं म्हणून हा एक स्वावलंबी बिझनेस तुमचा एक सुरू व्हावा तुम्हाला एक नवीन कामाची प्रेरणा मिळावी याच्यासाठी आम्ही ते चिप्स मशीन तुम्हाला गिफ्ट करतोय आणि याच्यात अजून एक ऑनलाईन पण गृह उद्योग आहे तुम्हाला हा अजून एक जे दोन गृह उद्योग फ्री तर ते एक चिप्स मशीनचा आणि एक ऑनलाईन ऑनलाइन काय करायचं आज जसं तुम्ही माझी ऍड बघून आज माझ्याकडे आलात तुम्ही पण आपल्या या गृहोद्योगाची ऍड करायची आहे आणि तुमच्या स्टेटसवर ऑनलाईन स्टेटस फेसबुक इंस्टाग्राम वगैरे याला टाकलं तुम्ही समजा तर उद्या निश्चितच तुमच्याकडे महिला येणार आज भरपूर महिलांना कामाची गरज आहे आपल्या याच्यामध्ये तर तुमच्याकडे आलं तर त्यांनी त्यांनी तुमच्या थ्रू जर जॉईनिंग केली आपल्याला साडेपाच त्याचे पण तुम्हाला पाचशे रुपये पर एड कमवण्याची संधी म्हणजे तुम्ही जर असं एक कुठलंही ध्येय जर आपल्याला गाठायचं असेल तर एकवायचं की नाही मला मी रोज एकतरी महिलेला काम देते आणि याच्यात एक म्हणजे पुण्याचा पण भाग आहे की एखाद्या महिलेला जर आपण चांगलं काम देतोय तर याच्यात वाईट काय ना रोज तुम्ही एकतरी महिला जॉईन केली तरी तुम्हाला ते पाचशे रुपये पुढे जाणार नाही अशी महिन्याची तुम्ही जर साडेपाच हजार रुपये भरून महिन्याची तुम्ही दहा दहा एक हजार तुम्ही कमवणार फक्त ध्येय निश्चित करावं लागेल की नाही मी रोज एक महिनेपर्यंत हे काम घेऊन पोहोचवणार आणि त्यांना जॉईन करणार हो की नाही इतर महिन्यांना तुमच्यापासून पण एक प्रेरणा मिळते काम मिळतं हो की नाही त्यांचं हे झालं आणि ते पुढं म्हणजे आणि हे जे आहे पाचशे रुपये पर्यंत हे सगळ्यांसाठीच जेवढ्या महिला जॉईन करतील त्यांना प्रत्येक हा आणि हे वर्षभर तर तुम्हाला हे कॉटनचं काम मिळणार आहे ज्या तुम्ही वाती करून पाठवणार आहे तर त्याच्यातून तुम्हाला साडेतीनशे रुपये किलो प्रमाणे पैसे पर मिळतील असं संपूर्ण याच्यातून तुम्ही दहा एक हजार रुपये तर कसा पण त्याच्यात कमवणार आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आमचं मौली मार्गदर्शन आहे त्यासाठी हा गृह उद्योग सगळं सर्व महिलांसाठी हा गृह उद्योग खूप सोपा साधा आणि सोयीस्कर आहे तर सगळ्या महिलांनी या गृह उद्योगात भाग घेऊन आमच्या ज्यांना मार्गदर्शन द्यायचंय त्यांनी जसं ह्या आज आपल्या वैशिष्ट्य जसं संभाजीनगरवरून आपण चाललेलं आहे तसंच तुम्ही आमच्या माउली गृहोद्योगामध्ये भेट देऊन तुम्ही मार्गदर्शन देऊ शकतात नमस्कार धन्यवाद